वाईल्ड लाईफ वेलफेअर सोसायटीच्या माध्यमातून एक संशोधन करण्यात आले आहे. या संशोधनाच्या माध्यमातून नागपुरातील पाच साप हे संपूर्ण जगाला पाहायला मिळणार आहेत. या सापांची काय विशेषता आहे, त्यासोबतच हे साप इंटरनॅशनल जर्नल ऑफ सायन्समध्येही यांची माहिती छापून आली आहे. तर या सर्वांची माहिती का बरं छापून आली आहे आणि हे सापांची सापांवर संशोधन करणारे किरण बावस्कर यांनी काय संशोधन केले आहे, तर जाणून घेऊया किरण बावस्कर यांच्याकडून.
माझं नाव किरण बावस्कर आहे. मी एक सर्प रिसर्चर आहे किंवा सर्प संशोधक आहे. कालखंडात या सापांचे फोटोग्राफ्स आम्ही ऑब्झर्व केले. ऑब्झर्व केल्यानंतर त्यांना आम्ही कॅटेगराईज केलं. चार सापांना आम्ही अल्बिनो सापांमध्ये आम्ही कॅटेगराईज केलं आणि एका सापाला लिव्हसिस्टिकमध्ये टाकलं. झालेलं जे संशोधन होतं त्या संशोधनाला आम्ही रिसर्च नोट निर्माण केली. हे एक ऑब्झर्वेशन आहे. या ऑब्झर्वेशनला आम्ही एक इंटरनॅशनल जर्नलमध्ये टाकलं. त्या जर्नलचं नाव आहे इंटरनॅशनल जर्नल ऑफ लाईफ सायन्सेसमध्ये त्यांना आम्ही प्रकाशित करण्यासाठी टाकलं. त्यामध्ये सर्वात जास्त मला ज्यांची मदत झाली ते वाईल्ड लाईफ वेलफेअर सोसायटीचे दोन सदस्य आहेत. त्यामध्ये नितीशजी भांदक्कर आणि गौरांग वाईकर आणि पंकज बदू बदुके सर या तीन लोकांची मला फार जास्त मदत झालेली आहे.
माझं नाव नितीश अरविंद भांदक्कर, मी वाईल्ड लाईफ वेलफेअर सोसायटीचा सचिव आहे.
बरं. दादा जे.
मी पाच साप पकडले होते, ते दोन हजार एकोणीसपासनं पकडले. त्यामध्ये एक शेवटला जो साप होता कुकरी, तो दोन हजार तेवीसला पकडला. एकोणीसला आपण जो साप पकडला तो चेकर्ड किलबॅक होता, जो आपण पारडी भागात, काही एक कळमना भागात, एक बहादुरा, त्यानंतर एक पारशिवनी, असे पाच प्रकारचे साप पकडले आणि ते पाच वेगवेगळ्या रेस्क्यूने ते साप पकडले. आणि त्यावर आम्ही दोन हजार चोवीसच्या सुरुवातीला तो इंटरनॅशनल जर्नल ऑफ life science या पेपरामध्ये त्याला टाकलं होतं. त्यांनी मग शेवटी चार महिन्यांनी त्याला या मे महिन्यामध्ये त्यांनी प्रकाशित केलं आपल्या जर्नलला.
हे होते आपल्यासोबत सर्पमित्र Nitish Bhandakar. Rishabh Farkunde, news eighteen local, Nagpur.